नमस्कार, आज आपण आलेलो आहोत सुकापूरमध्ये आणि सुकापूरमध्ये दत्त जयंती उत्सव सालाबादप्रमाणे सा साजरा करत असतात, परंतु या ठिकाणी माजी सरपंच दत्ताशेठ भगत यांच्या माध्यमातून या ठिकाणी दत्त जयंती उत्सव या ठिकाणी मोठ्या उत्सवात साजरा करण्यात येत असतो. या ठिकाणी भावी भक्तांची या ठिकाणी दर्शनाला रांग लागलेली आहे. आपण थेट अ, दर्शनासाठी आज या ठिकाणी दत्त जयंतीचा पाळणा या ठिकाणी या ठिकाणी अ, दत्त जयंतीचा जन्मोत्सव या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या ठिकाणी साईबाबाची अ, प- पूजाही या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आज महाप्रसादाचा या ठिकाणी लाभ सर्व भावी भक्तांना मिळणार आहे. आपण थेट अ, या ठिकाणी अ, दत्ताशेठ भगत आहे यांच्याकडे जाऊया आपण.
रामकृष्ण हरी, सर्वांना ओम साईराम. आज या ठिकाणी आपल्या या मौजे सुकापूर भगतवाडी गावामध्ये भव्य दिव्य असा भगवान दत्तात्रेयांचा जन्मोत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. खरं तर सांगायला आनंद वाटतो की सतरा वर्षापूर्वी की या ठिकाणी जसे भगवान दत्तात्रेय, जसे साईबाबा अ, एका झाडाखाली प्रगट झाले, तसे या ठिकाणी या एका उंबराच्या झाडाखाली आमचे आदरणीय दत्ताशेठ भगत यांना दिव्य अनुभूतीची अ, प्राप्ती झाली की त्यांना वाटलं की या ठिकाणी नक्कीच काहीतरी अ, भगवंताचा वास असेल आणि तोच एक अ, मानस घेऊन या ठिकाणी आज सतरा वर्ष झाले अ, दत्त जयंती महोत्सव साजरा होत आहे. भगवान दत्तात्रेय, अ, भगवान महादेव, गणपती बाप्पा आणि अ, साईनाथ महाराज या ठिकाणी विराजमान होत आहेत. आणि सांगायला आनंद असा वाटतो की अ, जसा अ, फूल फुलाचा वास फूल अ, सुगंधित व्हावा, अ, परिमलित व्हावा, तसा या भगत कुटुंबियातर्फे केलेल्या या कार्याचा, या अ, परम अ, परमार्थिक कार्याचा अ, सुगंध सत्कीर्ती आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दरवळत आहे की आज आपण या ठिकाणी पाहतात की कशा प्रकारे भगवान दत्तात्रेयांचा हा जन्म महोत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. अ, त्याप्रमाणे त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण हा त्यांचा मानस आहे की आपल्या राजकारणातून सामाजिक विकास व्हावा, आपल्या या राजकारणातून समाजाची सेवा व्हावी. नवे नवे समाजाच्या सेवेसाठीच आजपर्यंत त्यांनी राजकारण केलेलं आहे. आणि आपण पाहतात की या ठिकाणी समाजातील विविध थरातील अगदी वेगवेगळ्या घटकातील वर्ग या ठिकाणी उपस्थित राहत आहे. कोणी मराठी आहे, कोणी कानडी आहे, कोणी राजस्थानी आहे, कोणी मारवाडी आहे. म्हणजे या ठिकाणी कोणा विशिष्ट वर्गाला या ठिकाणी आमंत्रित केलं जात नाही. तर यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर या संतांच्या विचाराप्रमाणे सर्व लहान वर्ग, सर्व समाजातील लहान मोठ्या वर्गांना समाविष्ट करून हा महोत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. आणि मला सुद्धा अ, सांगायला मोठा मोठेपणा वाटतो की या ठिकाणी असा एक आनंदोत्सव या ठिकाणी साजरा होत आहे.